सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा आवाज.
अमित पाटील यांनी गणेश उत्सवात आपल्या घरामध्ये प्रति बैलगाडी शर्यतीची प्रतिकृती साकारली. गणेश उत्सव म्हटलं की त्या काळातील अकरा दिवस प्रत्येक घरामध्ये व सार्वजनिक मंडळामध्ये भक्तिमय वातावरण असते. प्रत्येक घरामध्ये गणेश चतुर्थीच्या काळात आपल्या घरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आरास करून सर्वांचे लक्ष वेधले जाते. अशाच पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून kagal तालुक्यातील म्हाकवे या गावातील पोलीस पाटील म्हणून परिचित असलेले अमित पाटील हे सातत्याने कुठल्या ना कुठल्या धार्मिक स्थळासह इतर चांगल्या प्रेक्षणीय स्थळाची प्रतिकृती ते आपल्या घरामध्ये बनवत असत. त्याच पद्धतीने अमित पाटील यांनी यंदा देखील गणेशोत्सव काळामध्ये आपल्या घरात चक्क भव्य बैलगाडी शर्यतीची प्रतिकृती साकारून सर्वांचे लक्ष वेधले आहे. बैलगाडी शर्यत ही महाराष्ट्राच्या मातीतील एक मोठी स्पर्धा मानली जाते. तसेच बैलगाडी शर्यतीला महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग देखील बोलले जाते. ही प्रतिकृती साकारत असताना हुबेहूब नामांकित बैलगाड्यांची प्रतिकृती उभारली आहे. या प्रतिकृतीमध्ये बैलगाडी स्पर्धेला आलेल्या शर्यत शौकीन, स्पर्धेतील मान्यवरांचे व्यासपीठ, मैदानामध्ये चालत्या बैलगाड्यांचे व्हिडिओ करणाऱ्या तरुणांची पात्रे, बैलगाड्या पळवत असताना एकमेकासोबत ओव्हरटेक करणारे दृश्य, अशा पद्धतीने या बैलगाडी शर्यतीच्या प्रतिकृतीमध्ये अनेक डोळ्यांचे पारणे फेडण्यासारखे दृश्य सादर केले आहे.